नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळमधील घर फोडून दोन लाख अकरा हजारांचे सोन्याचे दागिने लंपास. कवठेमहांकाळ शहरातील एन टी पाटील नगर येथे राहणाऱ्या महावीर विठ्ठलराव धनवे यांच्या घरी कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी दोन लाख अकरा हजार रुपयांचे सोने लंपास केले आहे. सदरची चोरीची घटना दिनांक तेवीस डिसेंबर ते दिनांक तेवीस या दरम्यान चोरीची घटना घडली आहे. याबाबतची फिर्याद महावीर विठ्ठलराव धनवे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. महावीर धनवे हे कवठेमहांकाळ शहरातील एन टी पाटील नगर येथे राहण्यास आहेत. महावीर धनवे हे आपल्या मूळ गावी गेले होते. धनवे यांच्या घरी कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी घराचे कडी कोयंडा तोडून कापून घरात प्रवेश केला. घरातील साहित्य विस्कटून लोखंडी कपाटाच्या ड्रॉवरमधील सव्वीस हजार चारशे रुपयांचे सोन्याचे अंबर फूल पाच ग्रॅम वजनाचे एक लाख बावन्न हजार दोनशे एकोणतीस रुपयांचे सोन्याचे गंठण वजन एकोणतीस पॉईंट तेवीस ग्रॅम, तेहतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची सोन्याची अंगठी वजन पाच ग्रॅम चव्वेचाळीस असा एकूण दोन लाख अकरा हजार सहाशे सत्तावन्न रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर चोरीचा तपास पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार करीत आहेत. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.